आज महाराष्ट्रामध्ये जून 1966 रोजी शिवसेनेची स्थापना माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी केली. ही शिवसेना आज अनेक खस्ता खात मोठी झाली. ती 58 वर्षाची झाली. या 58 वर्षाचा इतिहास फार मोठा असून या 58 वर्षात बाळासाहेबांनंतर माननीय उद्धवसाहेब ठाकरे, त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी मोठ्या चांगल्या पद्धतीने शिवसेनेला उभारी देण्याचं काम केलं. या ठिकाणी ज्या 25 वर्ष ज्यांच्यासोबत मैत्री केली, त्या भारतीय जनता पार्टीने गद्दारी करून शिवसेनेला कुठेतरी डाग लावून फोडण्याचा प्रयत्न केला. जरी शिवसेना फुटली तरी आजही ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, महाराष्ट्रात कुठे, अख्ख्या भारतात, बाहेरच्या देशामध्ये सुद्धा आज शिवसैनिक हा निष्ठावंत आहे. फक्त मातोश्रीशी प्रामाणिकपणा वागणारा हा शिवसैनिक आहे, निष्ठावंत शिवसैनिक आहे. हा निष्ठावंत शिवसैनिकच्या बळावर आज आपली शिवसेना 58व्या वर्षात पदार्पण करीत आहेत. म्हणून मी या संबंध निष्ठावंत शिवसैनिक जे मातोश्रीशी आपली इमानदारी राखून त्या पक्षाशी, ठाकरे कुटुंबाशी एकनिष्ठ राहते, त्या सर्व शिवसैनिकांना मी मानाचा मुजरा करतो आणि अशाच प्रकारे आपली निष्ठा कायम ठेवा म्हणून आज 58 वर्ष जे झालं, त्या 58 वर्षात ज्या ज्या शिवसैनिकांनी या शिवसेनेसाठी आपलं ध्येय कार्य वाहून दिलं, त्या सर्व शिवसैनिकांना मानाचा मुजरा करत मी सर्व शिवसैनिकांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज वंदनीय शिवसेना प्रमुख आज 58वा वर्धापन दिन साजरा करत आहोत भोकर येथे. वर्धापन दिनानिमित्त मी तमाम विधानसभा मतदारसंघातल्या शिवसैनिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वर्धापन दिनानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की वर्धापन दिन शिवसेना ही अनेक शिवसैनिकांवर टिकलेली आहे. शिवसेना निष्ठावंत शिवसैनिकामुळे शिवसेना आजही जिवंत आहे. शिवसेनेवर अनेक आघात झाले तरी शिवसेना ही तेवढ्याच जोमाने आणि तेवढ्याच जोराने आजही महाराष्ट्रात आपलं काम करत आहे. म्हणून या शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त आज शिवसैनिक जोमाने काम करत आहे आणि महाराष्ट्रात आज बघता लोकसभेचा जो निकाल आला, त्या निकालामध्ये सरशी केलेली आहे. जे लोक म्हणत होते की शिवसेना संपली, संपली, पण शिवसेना तेवढ्याच जोराने आणि जोमाने तेवढ्याच आजही पुढे पदांकरात करत आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा शिवसेना आणि शिवसैनिक, शिवसैनिकांच्या बळावरच शिवसेना जिल्हा परिषद असो, विधानसभा असो, अनेक निवडणुकामध्ये पुढे जाऊन काम करण्याचं काम सर्व शिवसैनिकाच्या माध्यमातून, शिवसैनिकाकडून, कडवट शिवसैनिकाकडून काम करण्याचं काम आम्ही आज वर्धापन दिनानिमित्त सर्व शिवसैनिक म्हणून करणार आहोत. यानिमित्त मी सर्वांना वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि जे बाळासाहेबांनी आम्हाला कानमंत्र दिलाय की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्या उक्तीप्रमाणे आम्ही पुढं महाराष्ट्रामध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जे काम करतायत शिवसैनिक आम्ही त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचं काम करू. एवढेच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना.
शिवसेना प्रमुख, वंदनीय शिवसेना प्रमुख यांचा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना जिंदाबाद, जिंदाबाद.
जय असो. शिवसेना. जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा
विजय असो.
जय महाराष्ट्र.
हा, सगळे लोक राईट. एकदा तिकडे. मी राजे.
जय महाराष्ट्र. ते पाटील साहेबांच्या ऑफिस. काय काम?
अरे थांब, थांब, तू कसं कर? तू ये ना, तू आला नाहीस.
हो, काय होतं?
बस.
नाही, मग इथं याचा कार्यक्रम होता. हो दादा.